एक सरकारी शिक्षक आहेत आणि साधारणपणे 10-15 दिवसानंतर ते त्यांच्या घरी आलेले होते आणि एक दिवस त्यांच्याच घरामध्ये, त्यांच्या घराच्या अंगणामध्ये त्यांची हत्या करण्यात आलेली होती. आता त्यांच्या घरामध्ये मुलं होती, त्यांची बायको होती, पण हत्या होताना किंवा हत्या झाल्यानंतर सुद्धा कोणालाही चाहूल लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी हे सगळं उघडकीस आलेलं होतं. पण ज्यावेळेस पोलिसांनी याचा तपास केला होता त्यावेळेस एक विचित्र घटना समोर आलेली होती. आता ती घटना आज आपल्याला बघायची आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे राजस्थानमध्ये. राजस्थान या ठिकाणचा बारा नावाचा जिल्हा आहे. त्या ठिकाणचं एक छोटंसं गाव आहे आखाखेडी नावाचं. आता तारीख होती 26 मार्च 2021 या दिवशीची. सकाळ उजाडली होती, साधारणपणे 7 वाजायच्या आसपासचा सुमार झालेला होता. यांचा भाचा जो आहे त्याचं नाव होतं राजू. तर तो नेहमीप्रमाणे काकांच्या घरी दूध आणायला आलेला होता. आता सकाळी सकाळी तो तिथं आला तर त्यानं बघितलं की गेट उघडंच आहे, म्हणजे बंदही नव्हतं आणि ते असं सताड उघडंही नव्हतं, तर ते फक्त अडकवलेलं होतं. त्यानं हळू धक्का दिला, गेट उघडलं गेलं, आत शिरला आणि आत शिरल्यानंतर त्यानं मोठमोठ्यानं ओरडायला सुरुवात केली, कारण त्या अंगणामध्ये त्या खाटेवरती रक्तानं माखलेले त्याचे काका मास्तर प्रेमनारायण मीना यांची हत्या करण्यात आली होती आणि त्यांची डेड बॉडी त्या ठिकाणी खाटेवर पडलेली होती. गळ्यावरती खोलवर जखम होती, चेहऱ्यावरती धारदार शस्त्राचे वार होते, रक्त सुकलेलं होतं. आता हे यानं बघितलं. आता ह्याच्या डोळ्यामध्ये प्रचंड भीती होती, तोंडामधून शब्द फुटत नव्हते, आरडत होता, ओरडत होता. आता याचा आवाज ऐकला आणि नंतर मग त्या मास्तरांची पत्नी जी आहे घरामधून ती धावत पळत आली, डोळे चोळत चोळत ती आली आणि तिनं बघितलं तिच्या नवऱ्याची हत्या झालेली. त्या बायकोचं नाव होतं रुक्मिणी. रुक्मिणी आली, तिने बघितलं आणि त्यानंतर तीसुद्धा किंचाळली आणि तिनेसुद्धा ओरडायला सुरुवात केली. आता यांचा सगळा आरडाओरडा ऐकून दुसऱ्या खोलीमध्ये दोन लहान मुलांचे आवाज येत होते. एकाचं नाव होतं वैभव आणि दुसऱ्याचं नाव होतं रुचा. तर त्यांनी आवाज देऊन त्यांनी आवाज ऐकल्यानंतर मग त्यांनी दरवाजा वाजवायला सुरुवात केली, आई दार उघड बये, दार उघड बये. आणि बाहेरून त्यांच्या दरवाजाला कडी लावलेली होती. आता ही कडी कुणीतरी लावली होती. नंतर मग ते ह्यांनी उघडली, मुलं बाहेर आली, त्यांनी वडिलांचा मृतदेह बघितला आणि ते सुद्धा ओरडायला लागलेले होते. आता इकडं ओरडा ओरडी, आरडा आरडी सगळं सुरू झालं होतं. गावात बाऱ्यासारखी बातमी पसरली होती आणि छिपा बडोद नावाचं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना कळवण्यात आलेले आणि पोलीस त्यांच्या पथकासह त्या ठिकाणी पोहोचलेले. त्यांनी बघितलं, बॉडी ताब्यात घेतली तर त्या बॉडीवरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले होते. आता हे रक्त सुकलेलं होतं, म्हणजे ही जी हत्या आहे ती हत्या साधारणपणे 6 ते 7 तासापूर्वी झालेली असावी. आणि गेट उघडं होतं, गेटला काही कुलूप नव्हतं. मग आता गेट उघडलं कोणी? आणि मुलांची खोली बाहेरून बंद होती, आता ही बंद केली कोणी? पत्नी आतल्या घरामध्ये झोपलेली होती, पण तिलासुद्धा काहीही कळलेलं नव्हतं, मुलांना काही कळलेलं नव्हतं असं समोर येत होतं.
आता प्रश्नांची मालिका सुरू झाली. गेट का उघडं होतं, हल्लेखोर आले कुठून आणि गेले कुठून? आणि जर समजा गेटमधून आले असते तर कदाचित त्या बाजूचे CCTV footage वगैरे वगैरे ह्याच्यामधून मग नक्की नक्की काय झालं होतं. आणि इतका भयंकर अशा पद्धतीचा हा खून झाला होता, इतकं म्हणजे ब्रुटल अशा पद्धतीचा, निर्घृण अशा पद्धतीचा, तरीसुद्धा आवाज का झाला नाही, घरच्यांना कसं कळलं नाही, त्या पद्धतीनं पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. आता याच्यामध्ये ज्यांची मयत झाली ते शिक्षक होते प्रेमनारायण. प्रेमनारायण मीना हे फतेहगड या भागामध्ये एका शाळेमध्ये शिक्षक होते आणि ते 15-20 दिवसांनी त्यांच्या घरी आलेले होते आणि त्यांचीच हत्या झालेली होती. आता पोलिसांनी ज्यावेळेस ज्या मुलांची चौकशी केली त्यावेळेस एक वेगळी माहिती दिलेली होती. मुलगा वैभव जो आहे त्यानं पोलिसांना एक चिठ्ठी दिली होती आणि ही चिठ्ठी त्याच्या मोठ्या बहिणीनं वडिलांना लिहिलेली होती आणि त्याच्यामध्ये होतं की आईला बदनाम करायचं नाही, पण घरामधला नोकर जो आहे जितेंद्र त्याला घरी ठेवू नका, अशा पद्धतीनं ती चिठ्ठीमध्ये त्याचा आशय असा होता. आणि मुलांचा असा आरोप होता की त्यांच्या वडिलांचा खून त्यांच्याच आईनं नोकर जितेंद्रबरोबर ती केलेला होता. आता हा जो आहे जितेंद्र तो पाठीमागच्या 2 वर्षापासून यांच्या घरी नोकर होता, सालानं salgadi होता. जितेंद्र उर्फ जीतू भैरव, त्याला साधारण 65,000 रुपये वर्षाला पगार होता आणि राहणं खाणं वगैरे सगळं फ्री होतं आणि शेतातली कामं वगैरे तो करायचा. आता गावामध्ये अशी कुजबूज होती की रुक्मिणी आणि जितेंद्र यांच्यामध्ये जवळचे संबंध आहेत. आता जरी गावात कुजबूज असली तरी शेवटी कुज आणि बूज करायला काही अक्कल लागत नसते. त्याच्यामुळे मग पोलिसांनी अगोदर डिटेल काढले, माहिती काढली, खबऱ्यांना पेरलं आणि खबऱ्यांच्या माध्यमातून अशी माहिती समोर आली की हे सत्य आहे, या दोघांच्यामध्ये म्हणजे salgadi आणि घरमालकाची बायको यांच्यामध्ये अवैध संबंध आहेत अशी माहिती समोर आली. आता त्याच्यानंतर मग पोलिसांना थोडं थोडं चित्र स्पष्ट व्हायला लागलं होतं. नंतर ती पत्नी रुक्मिणीला ताब्यात घेतलं आणि तिची कठोर चौकशी सुरू झाली. मी माझ्या नवऱ्याला कशाला मारेल आणि तो 15 दिवसांनी आला होता, नंतर तो जाणार होता आणि मग वगैरे वगैरे वगैरे, मी कशाला मारेल वगैरे असं ते झालं सुरू. नंतर पोलिसांनी जेव्हा वाकडे आणि तिकडे आणि तिकडे आणि वाकडे इकडे तिकडे असले प्रश्न विचारले, त्यानंतर मात्र तिचा बांध फुटला आणि तिनं कबूल केलं की हो, मीच माझ्या म्हणजे तिनंच तिच्या पतीला मारलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जितेंद्र म्हणजे तिचा salgadi किंवा तिचा प्रियकर आणि त्याचा मित्र हंसराज भिल या दोघांना बरोबर घेतलेलं होतं. त्यानंतर मग पोलिसांनी गुपचूप गुपचूप जितेंद्र आणि हंसराज या दोघांनाही अटक केली आणि अटक केल्यानंतर यांच्या खुनाचा प्लॅन जो होता तो कसा होता ते उघड झालेलं होतं.
तर 25 मार्च 2021ला मध्यरात्री घराच्या पाठीमागून जितेंद्र आणि हंसराज हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन किंवा तलवार कुऱ्हाड घेऊन घरामध्ये घुसले होते. पण पाठीमागच्या बाजूनं कसे घुसले तर या रुक्मिणीबाईनं पहिल्या मजल्यावरून खिडकीमधून रस्सी टाकली होती आणि मग त्या रस्सीला धरून ते पहिल्या मजल्यावरती गेले आणि त्यानंतर ते पहिल्या मजल्यावरून खाली आले. अंगणामध्ये म्हणजे चारपाईवरती किंवा खाटेवरती प्रेमनारायण जे होते गाढ झोपले होते आणि त्यांच्यावरती मग त्यांनी त्या धारदार शस्त्रानं, तलवारीनं किंवा त्या कुऱ्हाडीनं वार केला, गळ्यावरती वार केला, डोक्यावरती वार केला, चेहऱ्यावरती वार केला, अशा पद्धतीनं सपासप त्यांना वार केला आणि त्यांना ठार केलं होतं. रक्त प्रचंड रक्तस्राव त्या ठिकाणी झाला, रक्त प्रचंड सांडलं आणि त्यांचा श्वास कोंडला, श्वास थांबला गेला आणि तिथं त्यांचा मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर मग ते दोघं जिथून आले होते त्याच पहिल्या मजल्यावरती गेले, तिथून खाली उतरून निघून गेले होते. आणि त्याच्यानंतर त्या रुक्मिणीनं गेट वगैरे ते उघडं ठेवलेलं होतं की बा असं दाखवायला की बाहेरून कोणीतरी आलं किंवा कोणीतरी मारेकरी आले आणि काहीतरी घेण्याच्या उद्देशानं किंवा काही राग असेल म्हणून असं ते गेटमधून गेले, अशी दिशाभूल करण्यासाठी गेट उघडं ठेवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आता दुसरा दिवस उजाडलाय, सकाळ झालेली आहे, 7 वाजायचा सुमार झालाय. त्यानंतर भाचा तिथं आलाय, त्यानं किंचाळी फोडले. त्याच्यानंतर मग ती पत्नी बाहेर आली, तिनं ओरडायला सुरुवात केली. त्यानंतर मुलांच्या दाराची कडी काढली, त्या मुलांनाही बाहेर बोलवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे प्रकरण नंतर मग उघडकीस आलेलं होतं. आता या प्रकरणामध्ये ADJ court आहे छाबडा या ठिकाणी, हे आता पेंडिंग आहे, याच्यावरती सुनावणी चालू आहे आणि पुढची तारीख 30 ऑगस्ट 2025 आहे. आता या सगळ्यामध्ये हंसराज जो आहे तो जामिनावरती बाहेर आहे, रुक्मिणी आणि जितेंद्र हे अजूनही तुरुंगामध्ये आहेत. तर अशा पद्धतीनं एका पत्नीनं आपल्या पतीची हत्या केली होती, ती सुद्धा त्यांच्या घरी घरकडी असणारा, शेतामध्ये काम करणारा जितेंद्र याच्याबरोबर ती मिळून, आणि यांच्यामध्ये अगोदरच म्हणजे पती कामाला जायचा, नवरा बायकोमध्ये वाद होता आणि त्याच्यामुळे मग आता शेवटी काय होतं ना की घरी जर मिष्टान्न मिळालं नाही किंवा घरी जर पोट भरलं नाही तर काही लोक बाहेर शेण खाण्याचा प्रयत्न करतात आणि अशाच पद्धतीनं हे समोर येतं. पण किती विचित्र आहे बघा की एका शिक्षकाची पत्नी आहे, जो शिक्षक दुसऱ्याला माहिती देण्याचा, ज्ञान देण्याचा, दुसऱ्याला प्रगल्भ करण्याचा प्रयत्न करतोय, ज्ञानी करण्याचा प्रयत्न करतोय, संस्कारी करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याच घरामध्ये अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आणि ते सुद्धा त्यांच्या घरात ठेवलेला जो घरगडी आहे, कामाला ठेवलेला आहे, त्याच्याचबरोबर ती अशा पद्धतीनं हे सगळं चाललं. म्हणजे नोकरसुद्धा पुरला नाही आणि शेवटी मग त्या पतीलाच पुरून उरला आणि शेवटी दोघंही जेलमध्ये गेले. संसार उद्ध्वस्त झाला, मुलं अनाथ झाली, पतीची हत्या झाली, ती सगळी बरबादी झाली. आता हे का झालं, कसं झालं, याच्यावरती उपाय काय, याबद्दल आपण आठव्याच्या शेकडो स्टोरींमध्ये बोललेलो आहोत. पण आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.